आप देख रहे हैं times twenty four news.
महिलांनी निरोगी राहण्यासाठी सकस आहार घ्यावे, ज्योती ढबाले. आंधळगाव येथे स्तनपान सप्ताह साजरा. भंडारा. शुद्ध पाणी व व्यक्तिगत व परिसर स्वच्छता बरोबर पर्यावरणाचा समतोल ठेवला तर महिला निरोगी होईल आणि अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स किंवा आरोग्य सेविकांनी सांगितलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. कारण आजची मुलगी, महिला उद्याची होणारी माता असते. त्यामुळे आज जर तिचे आरोग्य सुदृढ राहिले तर ती एका सुदृढ बालकाला जन्म देईल व ती सुद्धा निरोगी माता राहील, असे प्रतिपादन प्राथमिक आरोग्य केंद्र आंधळगाव येथील आरोग्य सेविका ज्योती ढबाले यांनी केले. त्या मोहाडी तालुक्यातील आंधळगाव येथील अंगणवाडी केंद्र क्रमांक पाच व आठ यांच्या संयुक्त विद्यमानाने अंगणवाडी क्रमांक आठ येथे स्तनपान सप्ताहानिमित्त माता व बालकांचे आरोग्य आणि आहार या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होत्या. एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प मोहाडीच्या प्रकल्प अधिकारी योगिता परसमोडे व आंधळगाव सर्कल पर्यवेक्षिका छाया डायरे, करिश्मा महालगावे यांच्या मार्गदर्शनाखाली स्तनपान सप्ताह व आहार प्रदर्शनीचे उद्घाटन आरोग्य सेविका ज्योती ढबाले यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटप्रवर्तक शैला तितिरमारे होत्या. प्रमुख पाहुण्या म्हणून आशा वर्कर्स रीना निनावे, अंगणवाडी सेविका आशा नंदनवार, स्तनदा माता उपस्थित मान्यवर उपस्थित होत्या. स्तनदा माता व बालकांकरिता सकस आहार व चांगला व्यवहार हेच प्रगतीचे दोन आधार आहे, असे प्रतिपादन आशा वर्कर्स रीना निनावे यांनी केले. शासकीय विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी गावातील नवविवाहित महिलांनी वेळेवर अंगणवाडी केंद्रात जाऊन संबंधित अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांच्याकडे नाव नोंदणी करावी, असे मत अंगणवाडी सेविका अर्चना ढेंगे यांनी व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांनी विविध मार्मिक उदाहरण देऊन मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक अंगणवाडी सेविका अर्चना ढेंगे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रुपाली पारधी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सुनंदा तामसवाडे, रुपाली निमजे, प्रियंका वनवे, अंजली पाटील, रीना हेडाऊ, उषा बोकडे, रजनी समरीत, माया चोपकर, उमा हटवार, साधना निनावे, सुमती निमजे, आरती रामटेके इत्यादी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, स्नदा माता व महिलांनी सहकार्य केले.